क्रीमी चीझी पास्ता बनवण्यासाठी इथे पास्ता घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा पास्ता घेऊ शकता. तर हा पास्ता हेल्दी आहे, गव्हाच्या पीठवर रव्यापासून बनवलेला आहे. तर इथे एक वाटी पास्त्यासाठी अर्धा वाटी मक्याचे दाणे, अर्धा वाटी बारीक चिरलेला गाजर, अर्धा वाटी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. इथे तुम्ही आवडीच्या फळभाज्या घेऊ शकता. तसेच चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक चमचा, ओरेगॅनो एक चमचा, तसेच काळी मिरी पावडर अर्धा लहान चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार. इथे मोझरेला चीज आणि प्रोसेसिस वापरलेले आहे. तुम्ही कोणत्याही एक प्रकारचे चीज वापरू शकता किंवा दोन्ही मिक्स करू शकता. एक वाटी पास्त्यासाठी एक वाटी दूध व एक वाटी पाणी टाकून तसेच एक चमचा बटर घेऊन छान मिक्स करून घेणे. आणि मी इथे एअर फ्रायरला बेक करत आहे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला वीस ते पंचवीस मिनटं. तुम्ही मायक्रोवेव्हलाही बेक करू शकता. तर आपला वीस मिनटानंतर हा चीजी क्रीमी पास्ता तयार आहे. नक्की ट्राय करा. कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you.